श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला काळा मसाल्याची पूर्ण रेसिपी दा दाखवणार आहे आणि ती कशी टिकवायची किंवा तुम्ही जास्तीचा मसाला कसा करून ठेवू शकता, सगळ्या टिप्ससहित मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Sarika's Kitchen चॅनलला. तर चला तर मग आपण काळ्या मसाल्याचं साहित्य बघूया. यापासून आपण भरपूर भाज्या बनवू शकतो. ऐनवेळेसही तुम्ही हा मसाला लागणार असेल तर तुम्ही सुका मसाला करून ठेवू शकता. चला तर मग बघूया साहित्य. तर यासाठी मी काळ्या मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत, आल्याचा तुकडा आहे, हवरी आहे, धणे आहेत, भाजलेला कांदा आहे, खोबऱ्याची वाटी आहे मी चिरून घेतलेली आहेत, खोबऱ्याचे काप तुम्ही किसूनही घेऊ शकता आणि शेंगदाणे आहेत. ही भाजी तुम्ही पाच ते सहा माणसांसाठी हा मसाला तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये छान असे रस्सा भाजी होऊ शकते, सुका लागत असेल तर सुकी भाजी होऊ शकते. तर आपल्याला हा सगळा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर अगोदर सगळ्यात आधी तुम्ही धणे भाजायला हवेत कमी तेलामध्ये, पण माझ्याकडून नंतर भाजले गेले. तर अगोदर आपण भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे, कढईमध्ये, पातेल्यामध्ये तुम्ही कशातही भाजू शकता. तर छान असे काप लालसर असे आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत हे. तुम्हाला जर हा मस्त हा सगळा मसाला जास्तीचा करून ठेवायचा असेल तर तुम्ही याचं प्रमाण तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. आणि जर तुम्हाला हा मसाला टिकवून ठेवायचा असेल दोन चार दिवसांसाठी जर तुम्हाला बनवून ठेवायचा असेल तर याच्यात फक्त भाजलेला कांदा स्किप करायचा आहे, कारण ज्यावेळेस भाजी करायची आहे त्यावेळेस कांदा तुम्ही भाजून घेऊ शकता. बाकीचा सर्व मसाला तुम्ही असाच खडा मसाला सगळा भाजून ठेवू शकता. सगळे हे असे खडा मसाला म्हणते मी, खोबरं वगैरे त्या ते साहित्य तुम्ही असं तळून भाजून ठेवू शकता असं, नाहीतर तुम्ही असं मिक्सरलाही बारीक करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता याला. ऐनवेळेस कधीही भाजीची गरज पडली तर तुम्ही घेऊ शकता. ऐनवेळेस फक्त कांदा भाजायचा आहे. हे पहा, आपलं खोबरं असं लाल जरद मस्त भाजून झालेलं आहे. जास्त काळंही करायचं नाही आहे आणि एकदम असं कच्चंही ठेवायचं नाही आहे. असं कुरकुरीत मस्त मसाला बारीक होतो असं खोबरं लाल जरद भाजल्यावर. खूप सुंदर लागते ही भाजी, तुम्ही नक्की असं करून बघा. कारण काळ्या मसाल्याची भाजी करायची म्हणल्यावर ऐनवेळेस मसाला करायलाही खूप वेळ लागतो. तर तुम्ही असंही तळून वगैरे ठेवू शकता, सुट्टं सुट्टं एखाद्या छोट्या डब्यामध्ये ठेवू शकता, नाहीतर मग मिक्सरला बारीक करून मस्त फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फक्त याच्यामध्ये पाणी न घालता तुम्ही सुकं वाटण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर शेंगादाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, तेही असे लाल जरद छान भाजून घ्यायचे आहेत. लाल जरद भाजण्याचं कारण कारण भाजीला खूप छान असा कलर येतो आणि खमंगपणा लागतो.
म्हणून असा आपला मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला. तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला सांगा. आणि हवरी जी आपण घालणार आहोत ती हवरी आपल्याला सुकीच भाजून घ्यायची आहे, ती तेलात भाजायची नाही आहे. आणि वाटतानाही ती आपल्याला सुकीच सगळ्या मसाल्याच्या अगोदर वाटून घ्यायची आहे, कारण ती तेलाचा त्याला स्पर्श झाला की ती लवकर बारीक होत नाही. म्हणून हवरी सुकीच भाजायची आहे आणि सुकीच बारीक करायची आहे. छान अशी फाईन त्याच्या अगोदरच पावडर करायची आहे. आणि मग हा तळलेला मसाला आपल्याला त्या मसाल्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. हे पहा, आपले शेंगादाणेही भाजलेले आहेत आणि पलीकडे मी एका पॅनमध्ये हवरीही कोरडी भाजून घेतलेली आहे विना तेलाची. हे पहा, शेंगदाणे छान असे लालजरद भाजून झालेले आहेत आपले. तुम्ही नक्की करून बघा, आवडत असल्यास कमेंटमध्येही मला सांगा तुम्हाला आवडतंय का. आता राहिलेले आपले धणे, धणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे यामध्ये, तेही असे छान भाजून घ्यायचे आहेत लालजरतच. हे कमी तेलामध्ये भाजायचे असतात, पण माझ्याकडून बोलता बोलता मी जास्त तेलामध्ये भाजले गेले आहेत ते. त्यामुळे तुम्ही अगोदर भाजायचे असेल तर सगळ्यात अगोदर सुरुवात करा हवरी भाजायला, जी बिना तेलाची भाजायची असते. आणि त्यानंतर कमी तेलामध्ये धणे भाजून घ्या आणि मग सगळ्यात शेवट खोबरं शेंगादाणे भाजून घ्या. तर तुम्हाला शेंगादाणे आवडत नसतील तर तुम्ही त्याऐवजी हरव्या चण्याची डाळसुद्धा तुम्ही घालू शकता, तर त्याने छान टेस्ट येते. हे पहा, अगोदर मी हवरी घातलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण्यासाठी आणि ती छान बारीक करून घ्यायची आहे. तिची पावडर झाल्यावरच बाकीचे मसाले आपल्याला त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर धणेही छान भाजून झालेले आहेत तोपर्यंत आपले, आणि गॅस बंद करायचा आहे आता, कारण पुढचं साहित्य भाजायची काहीही गरज नाही आहे. आता यामध्ये हवरी बारीक झाल्यावर मी खोबरं आणि शेंगादाणे घातलेले आहेत. खोबरंच घातलेलं आहे, खोबरं लवकर बारीक होतं आहे. आणि त्यानंतर शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, छान असे बारीक होतात मस्त. आणि आता आपल्याला घालायचे आहेत शेंगादाणे, कोथिंबीर, आलं, लसूण, हे सर्व साहित्य आपण आता त्यामध्ये घालून घेणार आहोत. छान असं बारीक करून घ्यायचा आहे हा मसाला. तुम्ही पाट्यावरही वाटलात तर खूप छान टेस्ट येते, पण आता घाईगडबडीच्या याच्यामध्ये आपल्याला हे करणं शक्य नाही आहे, म्हणून तुम्ही असा मसाला तळूनही ठेवू शकता किंवा बारीकही करून ठेवू शकता, फक्त सुका. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, लसूण, आलं, शेंगादाणे, कांदा सर्व साहित्य राहिलेलं मी आता बारीक करून घेते आहे त्याच्यामध्ये. हे पहा, तुम्हाला जर स्टोअर करायचा असेल तर असाच मसाला फक्त सुक्का बारीक करून ठेवू शकता आणि ऐनवेळेस पाणी घालून आपला मसाला तयार होतो. हे पहा, या आता मला लगेच भाजी करायची होती म्हणून मी यामध्ये पाणी घालून आता ही पूर्ण फाईन अशी पेस्ट त्याची करून घेणार आहे.
मस्त कुठलीही भाजी भाकरीबरोबर, बाजरीच्या कुठल्या चपातीबरोबर तुम्ही करून बनवून खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशा सगळ्या भाज्या होतात ह्या, तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही असा मसाला ऐनवेळेस करायचा असेल संध्याकाळसाठी तरी तुम्ही सकाळी हा मसाला बनवून ठेवू शकता, काहीच हरकत नाही आहे. अशी फाईन पेस्ट तयार करायची आहे, लागल तसंच पाणी घालायचं आहे. तुम्ही यापासून सुकी फ्लावर बनवू शकता किंवा सुकी कुठल्याही भाज्या सुक्याही बनवू शकता आणि रस्स्याच्याही बनवू शकता. तर सुकी फ्लावर, सुकी गवार, रस्स्याची गवार, रस्स्याचं भरलं वांगं असे अनेक तुम्ही याच्यापासून भाज्या बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ आणि पूर्ण माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. श्री राधे राधे.